श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इझी सिलाईमध्ये. तर आज तुळशीच्या लग्ना दिवशीचा हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मी ते पहा रांगोळी काढत आहे. तर रांगोळी पूर्ण झाल्यावर कशी दिसते हे पहा आणि मला कमेंट करून सांगा की छान आले का. तर ही बघा रांगोळी आपली पूर्ण झालेली आहे. आता आपण तुळशी कट्ट्याजवळची रांगोळी पाहूया. तर ही पहा कशा पद्धतीने काढलेली आहे. तुळशी कट्टा आमचा खूप मोठा आहे, त्यामुळे रांगोळी देखील खूप मोठी काढलेली आहे. तर आता आपण इथं जमलेले आहेत बायका तुळशीचे लग्न लावायला. तर आम्ही तुळशीचे लग्न लावत आहोत. हा आमच्या शेजारील मुलगा आहे, तो तुळशीची पूजा करत आहे, कारण आमच्या मिस्टरांना यायला थोडा वेळ झालेला आणि माझ्या मुलाची तब्येत देखील बिघडलेली होती, त्यामुळे तो आज कॅमेरामॅन झालेला आहे. फोन घेऊन तो व्हिडिओ शूट करत आहे. तर इथे मंगलाष्टिका आता चालू झालेली आहे. मंगलाष्टिका झाल्यानंतर आम्ही आरती करून घेणार आहोत. तर इथे आरती घेत आहेत त्या माझ्या चुलत सासूबाई आहेत. त्या खूप छान ब्लाऊज ड्रेस शिवतात. आमच्या पूर्ण गावामध्ये त्या एकट्याच लेडीज टेलर खूप छान अशा शिवणाऱ्या होत्या. मी कुठेही शिवण क्लासला गेलेली नाही, त्यांच्याजवळ जाऊन पाहून पाहून मी शिलाई शिकलेली आहे. तर आता इथे आरती चालू झालेली आहे बघा. आता आरती झालेली आहे. आता ज्या 5 जणी आहेत त्या तुळशीला हळदी कुंकू वाहणार आहेत आणि सर्वांना प्रसाद वाटून तुळशीच्या लग्नाचा कार्यक्रम आम्ही साजरा केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. Thank you.